मराठी बोलायला नकार देणाऱ्यांच्या कानशिलात लगावण्याचं सत्र राज ठाकरेंच्या मनसेनं सुरू केलंय. दुसरीकडे मराठीच्या मुद्द्यावरून ठाकरे बंधूंनी घेतलेला ग्रँड मेळावा गल्लीपासून दिल्लीपर्यंत चर्चेत आहे. अशातच भाजप खासदार निशिकांत दुबेंनी ठाकरे बंधूंना आव्हान दिलंय. हिंमत असेल तर माहीम दर्ग्याबाहेर मुस्लिम आणि मुंबईतील तेलुगूंना मारून दाखवा, असंही निशिकांत दुबेंनी म्हटलंय. एवढंच नव्हे तर तुमच्याकडे आहे तरी काय, आमच्या पैशांवर जगता, असं वादग्रस्त वक्तव्य दुबेंनी केलंय. तर निशिकांत दुबेंचं हे वक्तव्य सध्या चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. ठाकरेंच्या शिवसेनेकडून यावर तीव्र प्रतिक्रिया देण्यात आलेली आहे. शिंदेच्या शिवसेनेकडून देखील प्रतिक्रिया आलेली आहेत.
मैंने हमेशा कहा है कि जब अपने घर में हो, महाराष्ट्र में हो, यदि बहुत बड़े बॉस हो तो चलो बिहार, चलो उत्तर प्रदेश, चलो तमिलनाडु, तुमको पटक पटक के मारेंगे। ये एनार्की जो है नहीं चलेगी। आज जो वोट बैंक की पॉलिटिक्स, बीएमसी का चुनाव होने वाला है और ये uddhav thackeray और raj thackeray जो कर रहा है, इससे घटिया कोई काम नहीं हो सकता है और हम इसका प्रतिकार करते हैं। और यदि उनमें हिम्मत है, जो मैंने आपको कहा है, यदि उनमें हिम्मत है तो बगल में जो है माहिम इलाके में चले जाएं और माहिम की दरगाह के सामने जो है किसी हिंदी भाषी और उर्दू भाषी को पीट कर दिखा दें, तो मैं मानूंगा कि वो सचमुच जो है बाला साहब ठाकरे जी के जो है वारिस हैं और बाला साहब ठाकरे जी के सिद्धांतों पर चल रहे हैं। आप हमारा दोहन करके, शोषण करके टैक्स पेयर करते हो और यदि आप में ज़्यादा हिम्मत है तो आप हिंदी भाषी को मारते हो तो उर्दू भाषी को भी मारो, तमिलियन को भी मारो, आप जो है तेलुगु वाले को भी मारो। ये क्या है कि आप क्या कर रहे हो कि मराठी बोलना होगा? आप किसकी रोटी खा रहे हो? वहां टाटा है, बिरला है, रिलायंस है, कोई महाराष्ट्र में यूनिट नहीं है। सब टैक्स पेयर जो है, टाटा यदि बिहार झारखंड नहीं होता, उस वक्त बिहार नहीं होता, टाटा ने तो पहली फैक्ट्री वहीं बनाई। हमारे पैसे पर पल रहे हो तुम, कौन सा टैक्स जाते हो, कौन सी इंडस्ट्री है तुम्हारे पास? माइंस हमारे पास है, झारखंड के पास है, छत्तीसगढ़ के पास है, मध्य प्रदेश के पास है, उड़ीसा के पास है। आपके पास कौन सी माइंस है? रिफाइनरी यदि रिलायंस ने बैठाई है, एसआर ने रिफाइनरी बैठाई, तो वो गुजरात में रिफाइनरी बैठाई है। सारी इंडस्ट्री जो है, सेमीकंडक्टर की भी इंडस्ट्री है तो गुजरात में आ रही है। आप जो है लाटशाही कर रहे हो।
तर निशिकांत दुबेंनी केलेल्या एक्स पोस्टवरून देखील जोरदार राजकारण सुरू आहे. ती एक्स पोस्ट नेमकी काय आहे पाहूया. हिंदी भाषिकांना मुंबईत मारणाऱ्यांनो, जर हिंमत असेल तर महाराष्ट्रामध्ये उर्दू भाषिकांना मारून दाखवा. आपल्या घरात तर कुत्रा देखील वाघ असतो, कोण कुत्रा आणि कोण वाघ स्वतःच ठरवा. मुंबईत शिवसेनेचे uddhav thackeray, मनसेचे raj thackeray आणि राष्ट्रवादीचे sharad pawar यांच्यात आणि काश्मीरी हिंदूंना पळवून लावणाऱ्या सलाउद्दीन मौलाना मसूद अझहर आणि मुंबईत हिंदूंवर अत्याचार करणाऱ्या दाऊद इब्राहिममध्ये काय फरक आहे? त्यांनी हिंदू म्हणून अत्याचार केला, हे हिंदीवरून अत्याचार करतायत. तर निशिकांत दुबे नेमके कोण आहेत, त्यांची राजकीय कारकीर्द कशी राहिली आहे पाहूया. झारखंडच्या गोड्डा मतदारसंघाचे ते भाजपचे खासदार आहेत. त्यांचे वडील डाव्या विचारांचे होते, पण दुबे हे अभाविपद्वारे भाजपात दाखल झाले. अरुण जेटली आणि गोविंदाचार्यांसोबत त्यांनी सुरुवातीला काम केलं. निशिकांत दुबे हे 4 वेळा लोकसभेवर निवडून गेले. 2009, 14, 19 आणि 2024ला ते लोकसभेवर निवडून आले. आपल्या विरुद्ध 9 गुन्ह्यांची नोंद असल्याची प्रतिज्ञापत्रामध्ये त्यांनी माहिती दिली आहे. झारखंडमध्ये कॉलेजची जमीन हडपल्याचा आरोप त्यांच्यावर आहे. एका उद्योजकाला 2 कोटी रुपये मागितल्याचा आरोप दुबे दाम्पत्याविरुद्ध आहे. दुबेंची अनेकदा वादग्रस्त आणि बेताल वक्तव्य समोर आली आहेत. एप्रिलमध्ये तत्कालीन सरन्यायाधीशांविरोधात त्यांनी वक्तव्य केलं होतं. महुआ मोईत्रा पैसे घेऊन प्रश्न विचारतात असा आरोप दुबेंकडून झाला होता. वाद मी निर्माण करत नाही, लोक माझ्याशी वाद जोडतात असं त्यांचं वक्तव्य आहे. तर ठाकरेंचा